छत्रपती संभाजीनगरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीतली पहिली चुरस म्हणावी लागेल, कारण शिवसेनेच्या वतीने पहिला अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. नगराध्यक्षपदासाठी आमदार रमेश बोरनारे यांच्या बंधू संजय बोरनारे यांचा अर्ज दाखल झालेला आहे आणि आपल्यासोबत ही सगळं शिवसेनेचे मंडळी आहेत. आता बातचीत करण्यासाठी मी सुरुवात करतो आमदार बोरनारे सरांपासून. काय पहिली प्रतिक्रिया आहे अर्ज दाखल झाल्यानंतरची?
शिवसेनेचे आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आज संजय नानासाहेब बोरनारे यांचा उमेदवारी अर्ज शिवसेना धनुष्यबाण या निशाणीचा आम्ही या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी दाखल केलेला आहे. अर्ज दाखल करीत असताना या ठिकाणी सर्व नेते मंडळी, भाऊसाहेब तात्या असतील, साबेरबाई असतील, अंकले, संजीव भोये, बाबासाहेब पाटील आहे, राजूभाऊ साळुंके, पारस भोये, सुलभाताई भोपळे आणि सर्व पदाधिकारी, आता सर्वांचं नाव घेणार नाही परंतु सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये 5 जणांनी जाऊन आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
बरं, आता भाजपा आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीची महायुती आहेत, अशातच तुम्ही आता स्वबळावर निवडणूक लढणार हे निश्चित झालंय का?
नेते मंडळी निर्णय घेतील. आम्हाला आदेश आला का आपल्याला उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे आणि मी जसं म्हणलो ज्याचा आमदार त्याचा नगराध्यक्ष, त्या पद्धतीने एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिला आणि आज आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. युती करणं हे तिन्ही नेते मंडळीवरती बसलेले, फडणवीस साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब असेल, अजितदादा असतील, हे तिन्ही नेते मंडळीवरती त्या ठिकाणी बसलेले आहे. परंतु त्यांनी सांगितलं का आपल्याला त्या ठिकाणी VAIJAPUR नगरपालिका लढवायची आहे, तुम्ही अर्ज दाखल करा. आज आम्ही अर्ज दाखल केलेला आहे.
आपण बघितलं की आपल्यासोबत माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर देखील आहेत. काय वाटतं, या अशा पद्धतीचं अजून महायुतीचा फॉर्म्युला ठरला नाही आणि शिवसेनेकडून अर्ज दाखल झालाय, काय वाटतं कशा प्रकारचं हे राजकारण असणार?
महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सरकार अतिशय भक्कमपणे काम करत आहे. परंतु नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये तिन्ही लोकांनी, तिन्ही पक्षांनी असं ठरवलं आहे की जिथं जिथं आपल्या कमी जागा आणि जास्त लोकं असतील आणि तिथं आपल्यामध्ये जर होत असेल तर मैत्रीपूर्ण लढाई करून आणि मग निवडणुकीनंतर परत युतीसुद्धा करून आपलं सरकार तिथं स्थापन करण्याचा प्रयत्न करा, अशा प्रकारचे आदेश इनडायरेक्टली सगळ्या नेत्यांनी दिलेले आहेत.
नाही, पण आत्ताच अजून पक्षाकडून कुठली ठोस भूमिका अजून जाहीर झालेली नाही, अशा असतानाच उमेदवारी अर्ज दाखल करणं योग्य आहे पक्षाच्या हितात?
उमेदवारी अर्ज तर सर्व कार्यकर्त्याचा आग्रहानुसार केलेले आहे आणि सगळ्या नेत्यांच्या संगनमताने काही वेळेवर धावपळ होऊ नये म्हणून उमेदवारी सगळे अर्ज दाखल करून ठेवणं लागणारच आहे सगळ्याच पक्षांना.
भाजप आणि शिवसेनेमध्ये हा संघर्ष होणार आहे.
संघर्ष म्हणण्यापेक्षा मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. वर सरकार तिन्ही पक्षाचं असताना खाली ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना इच्छा आणि कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, नेत्यांची निवडणूक होऊन गेली आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीला संगनमत करून घ्यायचं आणि जागा सोडून द्यायच्या आणि मग कार्यकर्त्यांनी कुठं जायचं हा एक प्रश्न निर्माण होतो आणि म्हणून कार्यकर्त्यासाठी निवडणूक करणं गरजेचं आहे.
बरं, आपल्यासोबत संजय बोरनारे देखील आहेत. काय वाटतं, भाऊ आमदार आहे, आपल्याला आता नगराध्यक्ष पदाचं तिकीट मिळाले, काय पहिली प्रतिक्रिया?
मला तर आनंद आहेच, कारण की एवढे मोठे सगळे माझ्याबरोबर नेते आहे, कंपनी आहे, त्याच्यामुळं मी 100% विजयी होणार आहे.
बरं, तुम्ही मला बोलताना असं म्हणाले होते की माझी इच्छा नाही आहे, परंतु वरिष्ठ नेते आणि सर्वांचा आग्रह आहे, हा शेवटी आग्रहाचा अखेर शेवट झाला.
हो.
आपला जो साबेर भाई देखील आहेत, भाई काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम आमचे संजू भाऊ यांना शिवसेनेतर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि मी सर्वप्रथम त्यांना शुभेच्छा देतो VAIJAPUR शहराच्या वतीने. दुसरा मुद्दा असा आहे का आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांनी जे VAIJAPUR शहराची सेवा कोणताही पद नसताना किंवा कोणती सत्ता नसताना परंतु एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून 180 कोटी रुपये विकासाचे कामं केले आणि त्यांचं एकच म्हणणं आहे का मी VAIJAPUR शहराला दररोज पाणी कसं देता येईल, मला काही करायचं नाही, परंतु VAIJAPUR शहराला पाणी पुरवठ्याची योजना आणून आमचे माता बहिणींना पाण्याचं जे 20 वर्षापासून 4 दिवस आड 8 दिवस आड होतो ते माझं ते माता बहिणीचे ते अपेक्षा पुरे करायची, याच्यासाठी मला नगरपालिका आहे, म्हणून मी संजू भाऊ यांना आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
बरं, तुम्ही मागच्या वेळेस तुमचा पराभव झाला होता, अगदी थोडक्या मतांना झाला होता, हा पराभव खूप खूप जिव्हारी लागला होता, ही विजयाची वाटचाल आहे का?
मी आता त्याच्यावर काहीच बोलणार नाही, त्याच्यावर बोलले तर लई कुतबे येईल.
आपल्यासोबत संजय पाटील निकम देखील आहेत, काय प्रतिक्रिया आहे या सगळ्या संदर्भात?
VAIJAPUR शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून ज्या समस्या निर्माण झालेल्या आहे, मग ते स्वच्छतेचा विषय असेल, शुद्ध पिण्याच्या पाण्याचा विषय असेल, हे सर्व प्रश्न गेली 3 वर्षामध्ये 3.5 वर्षामध्ये आमदार बोरनारे सरांनी हाती घेतलेले आहे. जवळपास 250-300 कोटी रुपयाचा निधी हा VAIJAPUR शहरासाठी आणलेला आहे आणि VAIJAPUR येथील तमाम नागरिकांची इच्छा आहे की VAIJAPURचा नगराध्यक्ष हा आमदार बोरनारे सरांच्या आणि शिंदे साहेबांच्या विचाराचा झाला पाहिजे, जेणेकरून या राज्याचे नगरविकास मंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हातात हे खातं आहे.
आणि शहराचा विकास करायचा असेल तर या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि या तालुक्यामध्ये आमदार बोरनारे सरांच्या नेतृत्वाखाली जर अध्यक्ष निवडून दिला तर शहराचा कायापालट होईल आणि जो विकास खुंटलेला आहे, जे शुद्ध पिण्याच्या पाण्याची लोक वाट पाहत आहे, स्वच्छतेचा विषय आहे, अनेक विषय या ठिकाणी जे प्रलंबित आहे ते मार्गी लागण्याची आशा संजय बोरनारे यांच्या निमित्तानं लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेनं शिंदे गटानं या ठिकाणी उमेदवारी लढवणं आणि त्यामध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक ही शिवसेनेनेच लढवणं यासाठी क्रमप्राप्त झालेला आहे.
अंकल, काय प्रतिक्रिया? स्फोटक भाषा असते तुमची.
माझी भाषा स्फोटक असती. मागच्या वेळेला बी भाजप वेगळी होती, शिवसेना वेगळी होती, मैत्रीपूर्ण लढत झाली, त्याच्यामध्ये भाजपचा विजय झाला. पण ह्या वेळेला आमदार आणि बोरनारे सर यांनी 180 कोटी रुपये या शहराकरता आणलेले, रस्ते असतील, मंदिर असतील, मस्जिद असतील, हो आपली स्मशानभूमी आहे, इतकं चांगलं काम आपल्या आमदारांनी केलं, त्याचं एक बक्षीस म्हणून आमच्या संजू भाऊला उमेदवारी दिलेली आहे. आणि मैं जिसका हाथ में हाथ लेता वही चुन के आता नगर अध्यक्ष होता. बस इतना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघितलं, अशा पद्धतीने सर्वांची प्रतिक्रिया होती आणि अर्ज दाखल केल्यानंतरची नेत्यांची प्रतिक्रिया होती. माझं सहकारी माऊली पवार, Nitin Thorat, VAIJAPUR, Chhatrapati Sambhajinagar.